नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मंत्रिपदापासून वंचित राहिलेले chagan bhujbal मोठा निर्णय घेत राष्ट्रवादी काँग्रेस सोडणार असल्याच्या चर्चा आहेत. chagan bhujbal भाजपमध्ये प्रवेश करणार का, असा प्रश्न विचारला जात आहे. या प्रश्नाचे उत्तर स्वतः chagan bhujbal यांनी एका खाजगी मराठी वृत्तवाहिनीला बोलताना म्हणाले, लोक म्हणत आहेत की भाजपमध्ये जा. समता परिषदेतील काही लोक म्हणत आहेत की स्वतःचा पक्ष काढा. प्रत्येकजण आपलं मत व्यक्त करत आहे. समता परिषद ही अखिल भारतीय आहे. त्यामुळे सर्वांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यासाठी त्यांच्याकडे रस्ता उघडा तर पाहिजे, असं chagan bhujbal यांनी म्हणाले. आणि त्याचबरोबर chagan bhujbal म्हणाले की, कब तक सहे है अपमान हम, सुनते सुनते दिल भी थक जाता है. जब वार हो स्वाभिमान पर हर बात, तो सब्र का भी अंत हो जाता है. चुप रह के मिलता क्या है, दिल का दर्द भी बढ़ जाता है. उठनी पड़ती है आवाज जब पानी सर से ऊपर चढ़ जाता है. ही शायरी म्हणत chagan bhujbal यांनी अजित पवार यांचं नाव न घेता मोठा पाऊल उचलण्याचा इशारा दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून आपापला थेट संपर्क साधण्यात आला नाही. मात्र समीर भुजबळ यांच्याशी सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांनी संपर्क साधल्याचे भुजबळ यांनी सांगितले. chagan bhujbal यांना मंत्रिपद मिळाले नसल्याने समता परिषदेच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. समता परिषदेच्या कार्यकर्त्यांकडून अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. तसेच अजित पवार यांच्याबद्दल अपशब्द वापरले. त्यावर बोलताना chagan bhujbal म्हणाले, अशा प्रकारच्या आंदोलनाला माझा विरोध आहे. तसेच मी स्पष्ट केले आहे की असे आंदोलन करण्याशी माझा काहीही संबंध नाही. असं करणारा समता परिषदेचा कार्यकर्ता नाही. चुकीचे बोलणाऱ्यांना माझा पाठिंबा नाही. chagan bhujbal यांनी सांगितले की स्वतंत्र पक्ष काढण्यापेक्षा प्रचंड सामग्री लागते. ओबीसीमध्ये तीनशे ते चारशे जाती आहे. यामध्ये नेते उभे करण्यासाठी मोठी सामग्री आवश्यक असते. ही गोष्ट सोपी नाही. शिवाय सरकार येणार नसेल तर ही शेवटची रस्त्याची लढाई असते. सरकारमध्ये राहून अनेक गोष्टी मिळवता येतात. आम्ही अलीकडे ओबीसीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप, वसतिगृह मिळवले, अनेक सुविधा मिळवल्या. स्वतंत्र पक्षापेक्षा आता कुठे मानसन्मानाने आसरा मिळाला तर ठीक आहे, तर आमची लढाई आम्हीच लढू, असंही chagan bhujbal यांनी म्हणाले.